वीस मे गाजली, श्रीकांत शिंदेंना kalyan राखताना आबळ झाली, ही चर्चा जोरात झाली. गणपत गायकवाडांपासून ते भाजप स्थानिक श्रीकांत शिंदेंचं काम भाजपच्याच लोकांनी केलं नाही. वैशाली दरेकर घासून खेळतील वाटलं नव्हतं, पण भाजपने श्रीकांत शिंदेंच्या विरुद्ध फिल्डिंग लावली. ठाणे किंवा kalyan, शिंदेंच्या हातून एक जरी गड निसटला तर समजून जा शिंदेंचा बुरुज ढासळायला सुरुवात झाली. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची असलेल्या kalyan Lok Sabha निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या उमेदवार व पक्षाच्या फायर ब्रँड नेत्या वैशाली दरेकर श्रीकांत शिंदेंचा खेळ बिघडवणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे भाजपनं kalyan व ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारात काढता पाय घेतला, तर दुसरीकडे श्रीकांत शिंदेंबद्दल नागरिकांमध्ये नाराजी असल्यानं यंदाची निवडणूक श्रीकांत शिंदेंसाठी जड गेली आहे, असं मत आता स्थानिक पत्रकार व्यक्त करतात. ठाणे व kalyanमध्ये श्रीकांत शिंदेंच्या नावाने वाढती गुंडागर्दी नागरिकांना नकोशी झाली आहे, त्यामुळे मतदारांना बदल हवा आहे अशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे स्थानिक भाजप नेत्यांची नाराजी वैशाली दरेकर यांच्या पथ्यावर पडणार का असा प्रश्न विचारला जातोय. उद्धव ठाकरे यांनी kalyan Dombivli Lok Sabha मतदारसंघातून शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या वैशाली दरेकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे वैशाली दरेकर यांचा थेट सामना आता शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी होणार आहे. शिवसेनेतून मनसेत आणि मनसेतून पुन्हा शिवसेनेत आलेल्या वैशाली दरेकर यांनी यापूर्वीही लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैशाली दरेकर यांचा राजकीय प्रवास रंजक आहे. शिवसेना, मनसे ते पुन्हा ठाकरे गट असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या नगरसेविका होत्या, पण मनसेच्या स्थापनेनंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला. त्यानंतर त्या मनसेच्या तिकिटावरती महापालिकेत निवडूनही आल्या. एवढंच नव्हे तर महानगरपालिकेच्या मनसेच्या विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी मनसेकडून लोकसभेची निवडणूक लढवली, त्यामुळे त्या अचानक चर्चेत आल्या होत्या. दोन हजार नऊ मध्ये वैशाली दरेकर यांनी मनसेतून kalyan Dombivli लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेचे आनंद परांजपे होते. परांजपे यांना दोन लाख चौदा हजार चारशे शहात्तर मते मिळाली, म्हणजेच एकोणचाळीस टक्के मते मिळाली होती. तर राष्ट्रवादीचे उमेदवार वसंत डावखरे यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट मते मिळाली होती, म्हणजेच डावखरे यांना पस्तीस टक्के मते मिळाली होती. तर मनसेच्या उमेदवार असलेल्या वैशाली दरेकर यांना एक लाख दोन हजार त्रेसष्ट मते मिळाली होती. या निवडणुकीत दरेकर यांचा पराभव झाला, पण पहिल्याच निवडणुकीत लाखभर मते घेतल्यानं वैशाली दरेकर या चर्चेत आल्या होत्या. मनसेची ही पहिलीच निवडणूक होती. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये वैशाली दरेकर यांनी पुन्हा शिवसेनेत पक्षप्रवेश केला. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या फायरब्रँड महिला नेता म्हणून परिचित आहेत. त्यामुळे या निवडणुकीत त्या श्रीकांत शिंदे यांना मोठी टफ फाईट देण्याची शक्यता वर्तवली जाते. यावेळी उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि शरद पवार गटाची साथ आहे, त्यामुळे वैशाली दरेकर यांचं पारडं मजबूत दिसतंय. तर गणपत गायकवाड यांच्या नाराजीचा फटका श्रीकांत शिंदे यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. kalyanमधील भाजप आणि शिंदे गटातील कुरबुरीचा फायदाही वैशाली दरेकर यांना होण्याची शक्यता.
kalyanमध्ये गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणामुळे शिंदेगट विरुद्ध भाजप असा स्थानिक नेत्यांचा वाद झालाय. त्यामुळे kalyanमध्ये श्रीकांत शिंदेंच्या विरोधात काम करून स्थानिक भाजप नेते वैशाली दरेकर यांना राजकीय रसद पुरवली जात असल्याचीही चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहे. श्रीकांत शिंदेंना पाडण्यासाठी भाजपचा एक गट सक्रिय झाला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. महायुतीच्या जागा वाटपात kalyan व ठाण्याच्या जागेवरून आधीच भाजप व शिंदे गटात वाद होता. त्यात भाजपनं नमती भूमिका घेत ठाणे व kalyanची अशा दोन्ही जागा शिंदे गटाला दिल्यानं स्थानिक भाजप नेते नाराज आहेत. अशावेळी शिंदे गटावर सूळ उगवण्यासाठी श्रीकांत शिंदे यांची सीट पाडायची असा जंग भाजपच्या स्थानिक नेत्यांनी बांधला. त्यामुळे kalyan व ठाणे अशा दोन्ही मतदारसंघात एकनाथ शिंदेसोबत दगाफटका होण्याची शक्यता वर्तविण्यात येते. kalyan व ठाण्याची सीट पडण्याची भीती खुद्द एकनाथ शिंदे यांनाही वाटू लागल्यानं त्यांनी आता या दोन्ही जागांवरती लक्ष केंद्रित केल्याचं दिसून आलं. kalyanमध्ये तळ ठोकला होता, दुसरीकडे भाजपची छुपी साथ मिळाली तर वैशाली दरेकर यांचा kalyanमधून विजय, विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे? ठाणे आणि kalyanमध्ये नेमकी कुणाची सीट बसेल? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.